पुढची बातमी आझाद मैदानातल्या आंदोलनासंदर्भातली आहे. आझाद मैदानात आंदोलन करणाऱ्या विनाअनुदानित शिक्षकांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. बैठक सकारात्मक झाल्याचं समजतंय. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असतानाच मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये विनाअनुदानित शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी पुन्हा एकदा आंदोलनाचं अस्त्र उपसण्याची वेळ या शिक्षकांवर आली. sharad पवारांनी आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन शिक्षकांची भेट घेतली आहे. राज्यात शिक्षकांचा सन्मान व्हायला हवा, त्यांच्यावर संघर्षाची वेळ येऊ देऊ नका, असं sharad pawar म्हणाले. एका दिवसाच्या आत शिक्षकांच्या मागण्या या मान्य व्हायलाच हव्यात, अशी मागणीही त्यांनी केली आहे. तर शिक्षकांच्या मागण्या योग्यच आहेत, लवकरात लवकर मार्ग काढावा, अशी मागणी आता sharad पवारांनी केली आहे. तर मवियामुळे शिक्षकांची परिस्थिती झाली असा पलटवार मुख्यमंत्री फडणवीसांनी केला.
आज बैठक आहे. बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर जी आर करायला अर्थ खात्याकडे जावं लागतं, सामान्य प्रशासनाकडे जावं लागतं, त्याच्यासाठी थोडा वेळ गेला. तर म्हणून आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही, या एक दिवसाच्या आतच हे करावं, यासाठीच मी हा शब्द त्या ठिकाणी वापरला. तुम्ही काही चिंता करू नका.
पुन्हा आमचं सरकार आल्यावर आम्ही निर्णय घेतलाय. खरं आहे की आम्हाला ते पैसे द्यायला उशीर झालाय, हे मान्यच आहे, पण निर्णय आम्ही घेतला. अडीच वर्षात तुम्ही फुटकी कवडी नेली नाही. त्यानंतर शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये आम्ही निर्णय केला आणि आम्ही ते पैसे देणार आहोत. त्याकरता आमचं कमिटमेंट आहे. त्यात काही अडचणी आमच्या आहेत, जरूर त्यांना आम्ही आज बोलू. परंतु ज्या प्रकारे तुमचे लोक जाऊन तिथे राजकारण करतायत, हे जे राजकारण चाललेलं आहे, माझा सवाल आहे की ज्या ज्यावेळी तुम्हाला संधी मिळाली एकदाही एक फुटकी कवडी तुम्ही दिलेली नाही या संदर्भात, आणि आता जाऊन राजकारण करता.